शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे शिवसेनेच्या शिष्टमंडळाने एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत आज बुधवारी कुडाळ एसटी आगार व्यवस्थापक रोहित नाईक यांची भेट घेतली आहे. यावेळेस कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा देखील करण्यात आली आहे. दरम्यान राज्य सरकार आणि एसटी महामंडळाकडून कुडाळ एसटी आगारासाठी एकही नवीन एसटी देण्यात आली नाही आहे. याबाबत वैभव नाईक यांनी आगार व्यवस्थापक यांना जाब देखील विचारला आहे. कुडाळसारख्या महत्त्वाच्या आगारासाठी नवीन एसटी गाड्या मिळाल्याच पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. तर यावेळेस दहा नवीन एसटी गाड्या मिळण्याबाबत वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करण्याची ग्वाही आगार व्यवस्थापकांकडून देण्यात आली आहे. त्यासोबतच इन्सुली घाटामध्ये झालेल्या एसटी अपघातात प्रवाशांचे जीव वाचवणाऱ्या एसटी चालकालाच दोषी धरण्यात आले आहे. याबाबतही वैभव नाईक यांनी संतप्त होत आगार व्यवस्थापकांना जाब विचारलाय. नादुरुस्त गाड्या देऊन प्रवाशांचा जीव धोक्यात घालता आणि त्याचं खापर चालकावरती फोडता हे चुकीचं असल्याचं सांगत याबाबत परिवहन मंत्री आणि विभाग नियंत्रक यांचे लक्ष वेधणार असल्याचं वैभव नाईक यांनी सांगितलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.